Good morning guys. आणि तुम्ही म्हणता ना मला गाईज म्हणायचं नाही, मग कसं ते सांगू का तुम्हाला गाईज मी का म्हणते. मलाही सोपं आणि चांगलं वाटतं मित्र मैत्रिणी म्हणायला, म्हणजे मित्रमैत्रिणी चांगलं असतंय म्हणल्याला, नाहीतर मित्रांनो असं म्हणलं तर चांगलं वाटत नाही. कसं आहे, गाईज म्हणलं की सगळे आले, लहान मोठी म्हातारी सगळे आले, तेव्हा सगळ्याला मान दिल्यासारखं होतंय. आणि आपलं कसं असतंय, मला ही माझी भरपूर आहे ती भाऊ बहीण सख्खे भरपूर आहे ती, पण त्यांनी जरा मला नाराज केल्यामुळं नाही मला असं म्हणजे दुसऱ्याला पण बहीण भाऊ म्हणू वाटत नाही. कसं आपलेच आपले झाले नाहीत, आपल्यालाच नाराज केलं आहे, मग दुसरी कशी आपल्याला किती मन दुखवते हे ह्या भीतीनं का नाही मी आपलं जे माझं आहे साधं सिंपल तेच बोलणं ठेवते आणि तसंच ठेवणार आहे मी बोलणं. तर बघत राहा काय काय. आता हे बघा, हे ऊस तोडीवाले लोक आल्यात आणि जेवणार आहे ती, त्यामुळे इथं थांबले ती जेवायला.
मी पण धावा.
<laughs> तर हे बघा इथं बाजूला ऊस तोडी चालू आहे ना, तर ते आल्यात.
ऊस तोडे.
तर आता बसून जेवणार आहेत तिथं कट्ट्यावर आणि मग आणि चालू करणार आहे, मग चालू करायचं ना आता लगेच.
हा, आणि जेवायचं आणि चालू करायचं.
हां आलाय
बीड जिल्ह्यात मामा आमच्या गावात.
म्हणा की, नाव काय तुमच्या गावाचं?
आमच्या गावाचं कोलेवाडी.
आणि बीड जिल्ह्यात आहे काय?
हा,
एवढं लांब आलाय मग लई जण आलाय काय?
लयच येत आम्ही.
हां हां हां. तर आता हे काय आल्या ते आणि तिथं बसून जेवायला लागल्या. जेवले की आणि ऊस थोडी ऊस आहे तिकडचा राहिला आहे शेवटचा टप्पा आहे ना, ते आता आज होईल काय?
आज नाही, आज जातच नाही आज ती मावशी.
हां,
उद्या त्याला शिल्लक राहता ते, उद्या गाडी भरून शिल्लक राहते.
हां. हरभरा पण दिसायला लागलाय आल्याला, बारीक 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 दिसायला लागलाय. हे बघा, मला तर दिसलाय, तुम्हाला अजून जवळनं जरा दाखवते थोडंसं आल्याला. मस्त आलाय, छान आलाय. म्हणजे मी हातानं असं पाईपनं पाणी मारलं ना तर त्याचं आपल्या कष्टाची चीज झाली. आता तुम्हाला दाखवते नंतर. हे बघा, आता भेंड्या काढल्या नाही, काढल्या ना तर 2 दिवसाला आणि आलेल्या असते ते. बघा छोट्या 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 आल्या आता. हे बघा लसूण कसं छान आलंय. ही सिया पण लावून गेल्या. आता मला म्हणे आई एकटी गेली तू. हे बघा पालक पण किती छान आलं. पावसाळ्यात लावली होती ना पालक, ते काय झालं होतं, अशी कीड लागून का नाही पालक एकदा दोनदाच खायला मिळाली आणि ही एकच राहिलं होतं बा, पाण्यामुळं सगळी भाजी वाळून गेली. हे बघा सिया म्हणली आई मी पण लावाय शिकती, तर हे बघा लसूण लावला होता तिनं पण, सगळा छान आलाय. लाईन चांगली आली की बघ, मस्त आलाय बघा. आता आम्ही दोघं आलोय आणि हे लागलं की आपल्या ह्याला आंब्याला, हे बघा मोहर लागला बघा. <laughs> तुम्हाला दाखवते तिकडनं त्या साईडनं दाखवते जवळनं. तुला समजून घेत जावा.
आणि काय काकूच्याकडून शब्दात जर चुकलं असलं तर माफ करत जावा. कसं आहे, मला एवढा म्हणजे टाईम पण मिळत नाही जास्त तुमच्या संग बोलायला. मस्त सगळं म्हणजे भरपूर गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगायच्या आणि चांगल्या चांगल्या आयडिया आहेत त्या काकूजवळ. चांगल्या चांगल्या तुम्हाला आयडिया दाखवल्या तर तुम्ही पण छान छान गोष्टी करचाला. भरपूर साऱ्या छान छान गोष्टी पण आहेत त्या, छान छान आयडिया पण आहेत त्या. पण काय होतं आहे, वेळ मिळत नाही मला जास्त कामामुळं, घरातलं आणि शेतामुळं. तर हे बघा येतात, हे बघा मोहर किती छान आलं. हे बघा बारीक बारीक त्या गुलाबाला असं सगळ्यांना खत घालून गेला येऊन परवा दिवशी. हे बघा टमाटरची रोपं आली बघा. आता गवत समजून काढू नका.
नाही. फुट लावली.
हे काय किती चांगले फुटून आल्या बघा. ही आहे पालकचं, का टमाटरचं रोप आहे.
परवा लावलेली.
हे बघा हे टमाटरचं रोप आहे. ही छोटी छोटी बघा हे टमाटर असली का नाही हाता एवढी, हे बघा हाता एवढी उंची पाहिजे रोपांची, मग ते रोपं लागू होत्यात. अजून लई छोटे आहे, ते वाळून जातात. कधी आपण नाही आलं शेतात आणि पाणी मारलं नाही तर मग ते वाळून जाणार. आता ही गारवा जरा उंची पण वाढेल. आणि बघूया आता आणि काय काय लाव. दोघं गेले तर 5-6 जण आहेत. मग 5-6 जणांचा स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं आवरायचं म्हटल्यावर उशीर लागतोय. आणि मग मी आले तर मग ते विहानला कोण बघणार. विहान काय करते, एक जण माणूस लागतोयच त्याला ध्यान ठेवायला, नाही तर वर फर्निचरवर चढ, खुर्चीवर चढ, आपलं वायरला हात लाव, इकडं हात लाव, हे असं सगळं दूर करायचं मग करायला बघतो ते. त्यामुळे आम्ही काय करतोय, दोघंजण, मी असली तर मी बघते, नाही तर मग अतुल असला अतुल बघतो. मग त्यामुळे आम्हाला ध्यान ठेवायला लागतं त्याला लई. आणि त्याला एकट्याला सोडून चालत नाही. दिदी स्वयंपाक करत बसली या काय धुणं भांडी करायला लागली, मग त्याच्याजवळ बसायच लागतंय, त्याला खेळायला लागतंय, हॉलमध्ये खेळायला लावायचं आणि मग आपला आराम करायचा त्याच्या संग बोलत बोलत खेळवत खेळवत त्यांना.
गव्हाच दिसायला लाईन बघ, लाईन दिसायली गव्हाला.
हां आता दिसायला लागली, काल दिसत नव्हती मला.
काल काहीच दिसत नाही.
आता गहू पण दिसायला लागले आणि हे आपलं हरभऱ्याची पण शेंड दिसायला लागलेत. तर अशी पाईप टाकल्या का नाही, टाकायची नाही, सगळे रोप खराब होते आणि वाळून जातील हरभऱ्याची बारीक बारीक आलेले. हां एक साईडनं तिकडं जाऊन एका साईडला नालीत टाका, नंतर मग तिकडंच पाणी मारायचं आणि तिकडंच ठेवायचं.
म्हणून म्हणलं आज पाणी मारायचं नाही गरज, वल्ल आहे.
नाही आज मारायचं नाही, आज आहे की काय मला माहीत नव्हतं ना एवढं वल्ल आहे ते. तर पाणी पण पहिल्यांदा कसं होतं आहे आपल्याला एवढं तर म्हणजे आपल्याला अनुभव असतो की बिया टोचल्यानंतर ना, म्हणजे बिया पेरल्यानंतर कुठल्या पण असू द्या, त्याला पाणी पाहिजे असते. जोपर्यंत अंकुर फुटत नाही तोपर्यंत त्याला पाण्याची जरूरत असते. आता अंकुर फुटल्यात आणि वर शेंड दिसायला लागल्यात हरभऱ्याचं, तर मग आता कसं आहे, आता एक 4 दिवस पाणी द्यायचंच नाही चांगलं, वरचे थर वाळला पुरा की मग थोडंसं पाणी हे करायचं. तर बघा कसा बसलेला आहे, असं बसून राहतो. मग जाताना आम्ही काय करतो त्याला, आणि नंतर मग जेवताना चपाती द्यायचं आणि मग जाताना बिस्किटचा पुडा द्यायचा आणि जायचं. हे बघा इथं पण कोथिंबीर, शेपू, हे आपले वाटाण्याचे शेंगाचे वाटाणे लावल्यात थोडे. आणि ह्यात ती फुलाची रोपं आल्यात ना, ती जरा वेगवेगळी करते आता मी बसून एका साईडला. हे बिया आहेत ह्या फुलाच्या, हे बघा हे काढून ठेवायचं होतं मला. बघूया आता टाईम मिळाला तर आत्ता काढून ठेवते थोडं. मग हे असं वाळून गेलं ना, मग खाली रोपं भरपूर येतात आणि मग काय होतं आहे, वाळून बेन जाते ती. रोपं दाट झाली की मग ती एकत्र राहिले की असे फुलत नाही झाड. ही एकच झाड आहे बघा किती मोठं झाले. हे बघा खाली बुंदा बघा किती मोठा आहे. एक ह्या झाडाच्या बिया पण काढून ठेवते मी. हे बघा, हे बघा, ह्या बिया आहेत. ह्या बिया जपून ठेवल्या की आपल्याला दरवर्षी पिवळी फुलं छानपैकी एकदम बॉर्डर मस्त दिसते ना आपल्या शेतातल्या घरात. चारी बाजून पिवळी बॉर्डर, लाल बॉर्डर फुलांची मस्त दिसणार आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे घरात माझ्या आपल्या तिथल्या घरात किती फुलांची झाडं, किती प्रकारची फुलाचे म्हणजे कलर आहेत आणि फुलं पण तशीच आहेत, वेगवेगळ्या कलरची, वेगवेगळ्या डिझाईनची कलर आहे, म्हणजे फुलं आहेत. त्यामुळं वेगवेगळ्या जातीची आपली झाडं पण लावलेली आहेत फुलांची आणि सगळ्या प्रकारची फुलांची झाडं असली ना छान वाटतं. त्यामुळे मी काय करते, मला फुलं लय आवडतात आणि फुलांचं मला जिकडं जाईल तिकडं मला फुलं पाहिजेत. म्हणून मी हे पण काय केलं, पावसाळ्यात आम्ही अतुलनं माझ्या टेरेसवरचे जे फुलाची रोपं होती ना, हे झाडं होती ना, त्याची अशा बिया काढून ठेवल्या होत्या पिशवीत भरून. मग मला सोपं पडलं आल्यानंतर बिया टाकायला. मग बिया टाकल्यानंतर लगेच ही रोपं एवढे मोठे मोठे झाले आणि हे पिवळी बॉर्डर दिसत होती. तर टेरेसवरचे सगळी झाडं मी आणि अतुलच बघायचो ना, त्यामुळं टेरेसवर आपलं खत घालायला किचन वेस्ट असू द्या, आपलं वर्मी कंपोस्ट असू द्या आणि आपलं कोकोपीट, राख आणि माती असं सगळं मिक्स करायचो आणि मग त्यात पण आम्ही भाजीपाला आणि आपलं फुलांचे झाडं लावायचो. तर छान फुललं होतं टेरेस गार्डन माझं. आणि आत्ता पण मला टेरेस गार्डनवर गेल्याशिवाय चेन पडत नाही. इकडं जर नाही आले तर मग 2 दिवस तिकडं, आणि नाही दिवसभर जर नाही जमलं तर मग मी काय करते, सकाळ सकाळी पाणी मारायच्या निमित्तानं जायचं, पाणी मारून घ्यायचं, पाणी बंद करायचं आणि मग झाडातलं गवत काढायचं. कुठली रोपं कुठं जास्त असतील तिथले रोपं दुसऱ्या जागेला जरा लावायची, म्हणजे सगळीकडे एकसारखं छान दिसतंय, वेगवेगळं लांब लांब जरा लावले की चांगलं दिसतंय. तर असं माझं काम असतंय. चला जाऊया आता कामाला लागूया दुसऱ्या. आणि तुम्हाला नंतर आणि सांगेल मी काय काय छान छान गोष्टी आहेत त्या, माझ्या छान छान आयडिया.